तुम्ही सर्वजण मसुरीची डाळ खात असाल, हो ना? मसुरीची डाळ म्हणजे आपल्या रोजच्या आहाराचा महत्त्वाचा भाग. पण तुम्हाला कधी कोणी सांगितले आहे का की मसुरी डाळ मांसाहारी मानली जाते? हो, ही एक जुनी लोककथा आहे जी आपल्याला सांगते की मसुरीच्या डाळीला कधी काळी शाप दिला गेला होता. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी तुम्ही कदाचित ऐकली नसेल, पण ही कथा तुमच्या आवडत्या डाळीच्या इतिहासाशी जोडलेली आहे. चला तर कथा सुरू करूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाऊ नका. शेवटपर्यंत ऐका कशाप्रकारे मासुराच्या डाळीला श्राप दिला गेला. मसुरीच्या डाळीचा शाप एका विस्मृतीत गेलेल्या लोककथेचा पुनर्जन्म. अनेक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा पृथ्वीवर देव, ऋषी आणि मानव एकत्र राहायचे. त्या काळात अन्नाची प्रचंड पूजा केली जात असे, कारण अन्नाला केवळ शरीराचा आधार नव्हे तर आत्म्याचा पोषणकर्ता मानले जायचे. त्या काळात मसुरी डाळ ही सर्व अन्नधान्यांमध्ये श्रेष्ठ मानली जात असे. तिचा रंग तेजस्वी लालसर आणि तिचा स्वाद देवतांनाही प्रिय होता. मात्र एका घटनेमुळे मसुरीच्या डाळीला श्राप देण्यात आला, ज्यामुळे तिची प्रतिष्ठा कायमची गमावली गेली. दधीची नावाचे एक ऋषी होते, जे महान तपस्वी आणि दानशूर म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी अनेक यज्ञ केले होते, ज्यामुळे मानव आणि देवांना अनंत लाभ झाले. एक दिवस त्यांनी एक महान यज्ञ करण्याचा निर्णय घेतला, ज्यामध्ये सर्व देवतांना आमंत्रित करण्याचे ठरवले. त्या यज्ञासाठी त्यांनी अनेक प्रकारच्या अन्नधान्यांचा उपयोग करण्याचा विचार केला. मसुरी डाळ यज्ञासाठी निवडण्यात आली, कारण ती सात्विक, शुद्ध आणि अत्यंत पौष्टिक मानली जात होती. डाळीची चूक अशी झाली होती की यज्ञाच्या तयारीसाठी मसुरी डाळ मोठ्या प्रेमाने निवडली गेली. ती स्वच्छ धुतली गेली आणि रातभर भिजवून ठेवली गेली. मात्र त्याच रात्री एका दैत्याने, ज्याचे नाव असुरेंद्र होते, त्या डाळीवर आपला प्राणघातक प्रभाव टाकला. असुरेंद्र हा एका जुन्या श्रापामुळे डाळीच्या रूपात बदललेला होता आणि त्याला देवतांवर सूड घ्यायचा होता. त्याने त्या डाळीला आपले स्पर्श करून अशुद्ध केले. देवतांचा रोष. यज्ञाच्या दिवशी ऋषींनी मसुरी डाळ यज्ञकुंडात अर्पण केली. मात्र जेव्हा ती डाळ अग्नीमध्ये टाकण्यात आली, तेव्हा तिच्या धुराने सगळीकडे दुर्गंधी पसरली. देवतांनी ते पाहताच संताप व्यक्त केला आणि ऋषींना विचारले की त्यांनी अशुद्ध अन्न का अर्पण केले. ऋषींनी तपश्चर्येच्या माध्यमातून सत्य जाणून घेतले आणि त्यांना असुरेंद्रच्या दुष्ट कृत्याची जाणीव झाली. देवता इंद्राने आपल्या रौद्र रूपात मसुरी डाळीला श्राप दिला, तुझ्यावर असुरेंद्राचा स्पर्श झाला आहे, त्यामुळे तू आता सात्विक अन्न राहणार नाहीस. तुझा रंग लाल राहील, जो रक्ताचा प्रतीक.
असेल आणि तू कधीच पूर्ण शिजणार नाहीस. तू फक्त सामान्य लोकांच्या आहारासाठी वापरली जाशील, पण देवपूजा आणि यज्ञात तुझा उपयोग होणार नाही. डाळीला संताप आला. मसुरी डाळ, जी आधी अत्यंत अभिमानाने सर्व अन्नधान्यांमध्ये श्रेष्ठ मानली जात होती, ती अत्यंत खिन्न झाली. तिने देवतांना विनंती केली की तिचा श्राप माफ करण्यात यावा. मात्र देवतांनी तिला सांगितले की श्राप कायमचा असतो. पण त्यांनी एक दिलासा दिला, तुझा उपयोग सामान्य लोकांच्या आहारात होईल आणि तू त्यांना पोषण देशील. तू त्यांच्यासाठी अन्नाचा मुख्य स्रोत बनशील. आजही मसुरी डाळीचा परिणाम. आजही मसुरी डाळीचा लालसर रंग श्रापाची आठवण करून देतो. ती कधीच संपूर्णपणे शिजत नाही आणि तिचा उपयोग धार्मिक कार्यांमध्ये केला जात नाही. मात्र ती सामान्य लोकांच्या आहाराचा महत्त्वाचा भाग बनली आहे, ज्यामुळे ती आपला श्राप विसरून जगाला पोषण देत आहे. या कथेचा अर्थ असा आहे की ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक अन्नधान्याचा उपयोग योग्य मार्गाने करावा. शुद्धता आणि आदर अन्नासाठी किती महत्त्वाचे आहे याचेही हे एक उदाहरण आहे. मसुरी डाळ जरी श्रापित असली तरी ती आपल्याला शिकवते की कठीण प्रसंगांनंतरही आपण आपल्या उद्देशावर अडिग राहावे. ही कथा भारतीय लोककथांमध्ये हरवलेली असली तरी तिचा संदेश आजही प्रासंगिक आहे.